मी इथं डिसेंबरमध्ये गुंतवणूक केली.
गुंतवणूक केलेली कितीची केलेली?
मी तर दहाच हजार रुपये गुंतवणूक केलेली डिसेंबर महिन्यामध्ये. आणि मला कसं आहे, एक वर्षापासून चालू आहे असं कानावर होतं, तर माझे मित्र सांगत होते. मी गुंतवणूक केली, म्हटलं मला आता या तेरा तारखेला पहिला ये- येणार होता हप्ता. त्यांनी सांगितलं की अकरा टक्के चालू आहे सध्या, अकरा टक्के हर हप्त्याला येणार, तर ब- बावन्न हप्ते येणार. मी माझ्या मित्रांनाही सांगितलं मला यायच्या अगोदर, त्यांनी माझ्या बेसिसवर लाख लाख रुपये टाकले. आणि आता इथे येतं एक आज ऐकायला आलं की दुकान बंद आहे, उघडलंच नाही, मग पळून गेले. आणि हे चला हे बंद आहे, पण जेवढे यांच्या ब्रांचेस आहे सगळ्या बंद झाल्या. मग कसं काय ब्रांचेस बंद झाल्या तर आता मनाला धास्ती वाटते की ब- पळून गेले की काय, असं आहे.
आता काय मागणी?
मागणं हे की दुकान चालू करा, जे बोलले ते द्या, नाही तर सगळ्यांची जेवढ्यांची इन्व्हेस्टमेंट आहे ते रिटर्न करा. आणि मालक कुठे आहे, काय कसं जरा ते शोध लावा, तुम्ही लोकांनी हेल्प करा लोकांचे पैसे रिटर्न काढण्यासाठी.
अकरा टक्क्याच्या मार्ग याच्यामध्ये. पण मला पण अजून सकाळी कोणी सांगितलं का असं असं झालंय, मी स्वतः या- येऊन बघतो तर स्टोअर बंद आहे. आता एक्झॅक्टली काय आहे ते आम्हालाही माहीत नाही, पण आम्हाला आमचे मेहनतीचे पैसे आहेत ते भेटायला पाहिजे.
तुम्ही पैसे टाकले, त्यांनी नक्की काय सांगितलं होतं, कसं ते पैशाचा परतावा जास्त देणार होते?
पैसे आम्ही इन्व्हेस्ट करताना आम्हाला सांगितलेलं तर आम्ही तुम्हाला हे जे पैसे तुम्ही देताय आम्हाला, त्याचं तुम्हाला एक स्टोन देऊ. स्टोन दिल्याच्या नंतर त्याचे त्यांच्या याच्यावर लिहिलं का बोनस तुम्हाला मिळेल. जेवढे तुम्ही पैसे टाकताय त्याचे अकरा टक्के कॅशबॅक तुम्हाला दर आठवड्याला मिळेल.
कॅशबॅक.
समजा जर एक लाख टाकले तर त्याचे तुम्हाला अकरा हजार रुपये दर आठवड्याला, म्हणजे दर सोमवारी तुम्हाला मिळेल. असे बावन्न हप्ते द्यायचं त्यांनी सांगितलं.
हो, किती महिने झाले तुम्हाला?
मला इन्व्हेस्ट करून माझा हा पहिलाच हप्ता.